असं रे पाडा की त्याच्या 5 पिढ्या उभा नाही राहिल्या पाहिजेत. मनोज दादा जरांगे पाटील यांनी हे विधान आळसमधल्या एका संवाद सभेमध्ये केलेलं आहे आणि यातून समाजाला एक दिशा देण्याचा, एक मार्ग दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. नमस्कार, मी परमेश्वर वाकडे, आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा ही चॅनल. मित्रांनो, आपल्याशी संवाद करण्यापूर्वी आपल्याला विनंती करतो की अशा पद्धतीचे अनेक व्हिडिओ मी बनवतो, त्यामुळं या चॅनलला आपण सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच याला लाईक करा आणि आपली कमेंटसुद्धा करायला विसरू नका, म्हणजे मला पुढे अशा पद्धतीचे व्हिडिओ तयार करायला प्रोत्साहन मिळेल. आपण पाहतोय की गेली 5 महिन्यापासून मनोजदादा जरांगे पाटील मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं आपण पाहतोय की लढा देत आहेत. उपोषण केलं, आपण पाहतो की पायी अगदी मुंबईला पदयात्रा करत ते गेले. हे सगळं करत असताना वेळोवेळी या सरकारनं आश्वासनं दिली, ती पाळली नाहीत आणि या सगळ्या कालावधीमध्ये काही नेते जे आहेत ते मराठा समाज आणि मनोज जरांगे पाटलावर तोंडसुख घेत असताना दिसत होते. अनेकांनी गप्प राहण्याचा सुद्धा प्रयत्न केला, परंतु ज्यावेळेला कुठेच काही शिजत नाही अशा पद्धतीचं वातावरण जेव्हा दिसलं त्यावेळेला त्यांनी आपल्या समाजाचा पुळका दाखवण्याचाही प्रयत्न केला. हे सगळं करत असताना मराठा समाजाला कुठेतरी डिवचण्याचा प्रयत्न वेळोवेळी अशा नेत्यांपासून होत होता. हेच जे आहे मनोज जरांगे पाटलांना समाजाच्या लक्षात आणून द्यायचं आहे की अशा लोकांना जे, अशा नेत्यांना जे आहे जे मराठा समाजाचा द्वेष करतात, मराठा समाजाला आरक्षण मिळू नये म्हणून प्रयत्न करतात, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात उभा राहतात, मराठा समाजाला डिवचण्याचा प्रयत्न वेळोवेळी करतात, त्यांच्या आंदोलनाची खिल्ली उडवतात, त्यांच्या आंदोलनाला किंमत नाही असं सांगतात, अशा पद्धतीचे जे नेते आहेत त्या नेत्यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आता आलेली आहे. तुमच्या हातात त्या गोष्टी आहेत की तुम्ही सगळेजण एकवटून जर त्यांना जागा दाखवली तर त्याच्या 5 पिढ्यापर्यंत ते कधीही उभा राहण्याची ताकद किंवा हिंमत करणार नाहीत. ही गोष्ट ते आपल्या समाजाच्या लक्षात आणून देतात. त्यांनी हीही गोष्ट सांगितली की मी कुठल्या पक्षाचा बांधील नाही आहे किंवा मी कोणाला पाठिंबा दिलेला नाही आहे किंवा कोणाला मी असंही म्हणणार नाही की ह्याला पाडा आपलं म्हणजे कोणाला मतदान द्या असं मी म्हणणार नाही, परंतु जो मराठा समाजाच्या विरोधात बोलतो आहे त्याला मात्र तुम्ही असं पाडा की त्याला 5 पिढ्या आठवण ठेवली पाहिजे. अशा पद्धतीचं विधान करून मनोज जरांगे पाटलांनी जे आहे मराठा समाजाला दिशा दिलेली आहे की कोणाला पाडायचं आहे, कशा पद्धतीनं पाडायचं आहे आणि त्याच्या 5 पिढ्यापर्यंत त्यांना आठवण ठेवली पाहिजे.
आपल्याला या संदर्भामध्ये काय वाटतंय, आपणही आपल्या प्रतिक्रिया येथे कळवायला विसरू नका. मनोज जरांगे पाटलांनी अतिशय योग्य निर्णय या ठिकाणी दिलेला आहे मराठा समाजाला आणि मराठा समाजानं सुद्धा हे आव्हान जे आहे हे पाळलं पाहिजे. आपण पाहूयात आता ह्या लोकसभेमध्ये मराठा समाजामध्ये किती एकी आहे आणि मराठा समाज याचं प्रत्युत्तर कशा पद्धतीनं या मराठा विरोधी नेत्यांना देतो आहे हे पाहण्यासारखं आहे. यावर आपल्या काय प्रतिक्रिया आहेत हे या ठिकाणी कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच पुन्हा एकदा मी विनंती करतो की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.